कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांची नंदुरबार येथे बदली करण्यात आली आहे. तर पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांची कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याला नेमणूक करण्यात आली आहे. वासुदेव देसले हे अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून परिचित होते. त्यांनी कोपरगाव शहर आणि तालुका पोलीस ठाण्यात या दोन्ही पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून आपले कर्तव्य बजावत आपल्या कार्याचा ठसा उमटवत कोपरगाव शहरासह तालुक्यात सर्वांना न्याय देण्याचे काम केले. तालुका पोलीस ठाण्यामधील सुमारे दोन वर्षांच्या कार्यकाळात वासुदेव देसले यांनी थेट लोकांशी संवाद ठेवून या भागातील गुन्हेगारी ठेचण्यावर लक्ष केंद्रित केले होते. या भागातील अनेक गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाई करण्यात आल्या होत्या. त्यांच्या बदलीनंतर त्यांना अत्यंत अनोख्या पद्धतीने निरोप देण्यात आला आहे. यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांना कार्यक्रमस्थळी सभामंडपात आणले. अत्यंत नम्रपणे वासुदेव देसले यांनी या निरोप समारंभाचा स्वीकार केला. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्यासह शहरासह तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच सर्व पोलीस पाटील, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, नागरिकांनी तसेच पोलीस दलातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांचा सपत्नीक सन्मान करत त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल आपले मनोगत व्यक्त करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे.
सर्व देसले साहेबांच्या या निरोप समारंभ म्हणण्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वासुदेवजी देसले साहेब, त्यांच्याबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी ताई, उपस्थित सर्वच मान्यवर. देसले साहेब चालले, निरोप समारंभ कोपरगाव सोडतायत म्हटल्यावर त्यांच्याशी संबंधित जेवढे जेवढ्यांना अनुभव आले ते सगळे आपले कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने इथे जमलेले आहेत. आणि मगाशी भाऊ म्हणाले की यशस्वीरित्या त्यांचं जरी पोलीस विभागातली कारकीर्द असली तर आमच्या ताई काही कमी नाही आहेत. त्याही अमळनेरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका आहे, दहिवटच्या सरपंच आहे. देसले साहेब जरी पोलीस विभागाच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक म्हणून जनतेची सेवा करत असले तरी ताई सुद्धा त्यांच्या राजकीय क्षेत्रातून समाजाची सेवा करत आहे. असा हा वेगळाच योगायोग आहे. आणि त्याच्यामुळे राजकीय क्षेत्र काय आहे, सामाजिक क्षेत्र काय आहे आणि प्रशासकीय काय कामकाज आहे याची मास्टरी आहे देसले साहेबांची. काय काय प्रश्न उभे राहू शकतात आणि ते कसं सामंजस्याने सोडवायचे असतात याचा चांगला अनुभव त्यांना कोपरगावला आला. आणि या कोपरगावमध्ये काम करत असताना शहर आणि ग्रामीण यामध्ये जे जे काही घटना असतील त्या भडकू नये शक्यतो हिंदू मुस्लिम काही घटना घडू नये, त्याचा भडका होऊ नये यासाठी आमच्या मुस्लिम बांधवांना बोलून, आपल्या इतर काही कार्यकर्त्यांना बोलून त्यांच्यामध्ये सामंजस्य घडवणं, कुठेही मिटवता कसं येईल, पेटण्यापेक्षा मिटवता कसं येईल अशा पद्धतीने देसले साहेबांनी इथं कामकाज पाहिलं आणि त्याच्यामुळे निश्चित आपण सगळे सुरक्षितपणे राहू शकलो. कारण शेवटी कसं असतं, कुठून ठिणगी पडते आणि त्या ठिणगीचा वणवा होतो बऱ्याचदा, आणि म्हणून असं होऊ नये या चांगल्या भावनेतून त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलवून जेव्हा कधी काही असा प्रसंग उभा राहील, राजकीय पेच असेल, सामाजिक पेच असेल, धार्मिक पेच असेल, व्यक्तिगत कोणाचा काही विषय असेल, आता मगाशी भाऊंनी का सांगितलं भाषणामध्ये की एखाद्या मुलीच्या बाबतीतली जर का घटना असेल तर ते समजावून कसं सांगता येईल की जेणेकरून त्या मुलीच्या बद्दल सुद्धा हा संवेदनशील विषय आहे आणि तिची सुद्धा बदनामी होता कामा नये, तर तो विषय कसा चांगल्या पद्धतीने हाताळता येईल की जिथे मुलीच्या वडिलांनाही त्याच्यातनं त्रास कमी होईल आणि मुलाकडच्यांनाही त्रास कमी होईल. आणि जर का एखाद्या स्त्रीवर किंवा मुलीवर अन्याय होत असेल तर तिथेही आपल्याला कसा समोरच्याला खडसावता येईल किंवा त्याला कसा खाक्या दाखवता येईल पोलिसी, हेही काम देसले साहेबांनी जोरदारपणे केलं. त्यामुळे निश्चित त्यांची कारकीर्द आपल्या भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी यशस्वीरित्या केलेली आहे आणि पुढेही त्यांचं निश्चित प्रमोशन आहेच. देसले साहेब प्रमोशन तर होणारच आहे, परंतु त्यांच्या या कारकिर्दीला मी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि चांगलं आरोग्य लाभो अशी साईचरणी प्रार्थना करते. आणि उपस्थित सर्वांच्या वतीने, संजीवनी उद्योग समूह आणि कोल्हे परिवाराच्या वतीने दोघांनाही, ताईंना आणि साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आजचा कार्यक्रम म्हणजे प्रत्येकाला असं वाटतंय की मी स्टेजवर गेलो पाहिजे, हे दिलं पाहिजे. तर साहेबांच्या बाबतीत सर्वांनी आता बोललेलं आहे, जास्त बोलण्यापेक्षा आपण या प्रेमातून आपलं सर्व दिसत आहे आणि हेच प्रेम ते घेऊन चाललेले आहेत. आणि लवकरच त्यांनी एस डी पी ओ म्हणून शिर्डी या डिव्हिजन मध्ये यावं आणि सर्वांशी संपर्कात राहावं. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच जवळच चालले, काही लांब नाही, पण साहेब निश्चितच चांगलं काम आहे. प्रेमाने बोललेले सर्व पोलीस पाटील प्रत्येक गावातले सर्व ठिकाणी, जसं देशमुख साहेबांचं चांगलं काम आहे, जाधव साहेब होते, शिंदे साहेब होते, सोनवणे साहेब होते, नरसोडे साहेब होते, अतिशय चांगली टीम आपल्या कोपरगाव तालुक्याला मिळाली आणि निश्चितच आपण चांगलं काम केलं. भविष्यात देखील आपलं चांग चांगलं काम करावं आणि आपण डी वाय एस पी म्हणून नगर जिल्ह्याला यावं, अजून जे काही आपली बढती असेल ती निश्चित पूर्ण हो अशी आलेल्या आपल्या सर्वांच्या वतीने साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमचे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय बिपिनदादा कोल्हे यांच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने, व्यक्तिशः आमच्या देवकर पाटील परिवाराच्या वतीने आणि आमचे अनिल भाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे समस्त आमच्या टाकळी ग्रामस्थांच्या वतीने, देव देशमुख साहेब मित्र परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
सहवास लाभला. प्रत्येकाकडून वेगवेगळी गोष्ट शिकलो आम्ही, म्हणजे लक्षभेद शिकलो, काहींकडून काम करण्याची पद्धत शिकलो. परंतु एक गोष्ट महत्वाची आहे, आपण जरी पोलीस पाटील झालो पण पोलीस पाटीलकी करत असताना कायदेशीर पोलीस पाटील जर बनायचं असेल तर ते फक्त आम्हाला देसले साहेबांनी शिकवलं, कारण ती स्वतःच स्वतःच कायद्याची एक तज्ञ. बिहाइंड पिक्चर आणि बिटवीन लाईन ही खूप महत्वाची असते. समोरचा सांगणारा या पोलीस स्टेशनमध्ये येणारा प्रत्येक जण फक्त बिहाइंड पिक्चरच दाखवतो, पण बिटवीन लाईन पोलीस पाटलांनी कशी शोधून काढायची आणि त्याचं पिक्चर कसं खोडून काढायचं याचं जर पूर्णपणे मार्गदर्शन कायदेशीररित्या जे शिकवलं असेल तर ते फक्त देसले साहेबांनी शिकवलं. आणि एक एक दीड दीड तास आमची मीटिंग घेऊन, पहिल्यांदा आम्हाला असं वाटायचं दहा मिनिटाची वर मीटिंग नसती, पण हे दोन दोन तास होतात. परंतु ते सर्व बीटमधले जे अधिकारी त्यांना समोर घेऊन बसायचे आणि काही पाटलांना सांगायचे तुम्हाला माहिती आहे की तुमच्या बीटला आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येक पाटलाला आपल्या बीटचा माणूस हा तिथं ओळख करून देताना तुमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये असणारे प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम कशा पद्धतीने हाताळायचे आणि त्याची कशी योग्य अशी माहिती ही आमच्यापर्यंत किंवा आपल्या बीटच्या माणसांपर्यंत पोहोचवायचं याचं ज्ञान आम्हाला मागच्या दीड दोन वर्षामध्ये साहेबांनी कायदेशीररित्या शिकवलं, ते आम्हाला नक्कीच आमच्या पुढच्या पोलीस पाटीलकीमध्ये खूप महत्वाचं ठरेल.
साहेब, कोपरगाव शहर या ठिकाणी पी I असताना आमच्या मोने राजनगर भागात पाईलच्या खड्ड्यामध्ये एक छोटीशी चिमुकली पडली आणि तिला काढणं अशक्य होतं. परंतु साहेबांनी साहेबांना फोन केला आणि साहेबांनी क्षणाचाही विलंब न करता त्या क्षणी त्या क्षणी येऊन साधारण चार ते पाच तास ते मिशनला डायरेक्शन देत त्या मुलीला बाहेर काढण्याचं त्यांना यश आलं. बाहेर काढत असताना त्या मुलीचा हात हा डायरेक्ट बांधल्या गेल्यामुळे निघून गेला होता, हात डायरेक्ट निकामी झाला. परंतु साहेबांनी त्या मुलीला पोटाशी धरून एच जी एस हॉस्पिटलपर्यंत घेऊन गेले आणि शेवटपर्यंत म्हणजे त्या मुलीचा विलाज होईपर्यंत सरांनी तिथे खूप चक्रा मारल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, ती मुलगी ज्यावेळेस त्या खड्ड्यामध्ये पडली होती तिच्या अंगावर लाल कलरचा ड्रेस होता आणि ज्यावेळेस ती मुलीला डिस्चार्ज भेटला व घरी आणले तर साहेबांनी एवढं लक्षात ठेवलेलं होतं की त्या मुलीच्या अंगावर लाल ड्रेस होता आणि साहेबांनी तिला लाल ड्रेस घालून त्या ठिकाणी तिचं अभिनंदन केलं आणि तिला निव-, नवीन नवजीवन दिलेलं होतं आणि जीवदान दिल्याबद्दल मी साहेबांचे त्यावेळेस आभारही मानलेले होते. आणि त्याचप्रमाणे मोठ्या पुलावर एका विद्यार्थीने आत्महत्या केली असता त्या ठिकाणी साहेबांनी सकाळ ते संध्याकाळपर्यंत न खाता पिता तिथं उभे राहिले, तिथं स्वतःहून सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं, सगळं डिपार्टमेंट तिथं बोलून त्यांनी त्या गोष्टीचा छडा आणि त्या मुलीला शोध लावण्याचा प्रयत्न केला. हे माझ्या समोरचे उदाहरण आहे हे सांगण्यासाठी, आणि असा अधिकारी परत कोपरगावला होणार नाही हे मी शंभर टक्के सांगतो. साहेब, तुम्ही लवकरात लवकर आमच्या नगर जिल्ह्यामध्ये तुम्ही आपली भरती होऊन यावी अशी मी साहेबांच्या प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. आपण सर्व शुभेच्छा देताना थोडंसं मनामध्ये साहेबांनी ज्या ज्या व्यक्तींना म्हणजे पोलीस अधिकारी नसून एक आत्मीयतेनं साहेबांनी ज्यांना ज्यांना सर्वांना जे सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांच्या मनामध्ये बरंचसं वातावरण दूषित वाटतंय की साहेब या ठिकाणी असायला पाहिजे होते. परंतु महाराष्ट्र पोलीस शासनाच्या नियमानुसार प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याला तीन वर्ष सेवा केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पदभार सोडावा लागतो आणि दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं. पण एकमेव महाराष्ट्रातील देसले साहेब अशा असतील की त्यांनी शहर देखील या ठिकाणी पोलीस कारभार सांभाळला चांगल्या प्रकारचा आणि नव्याने जे तालुका पोलीस स्टेशन निर्माण झालं त्या ठिकाणी साहेबांनी पदभार घेतला. साहेब या ठिकाणी काम करत असताना म्हणतात की संत आणि पोलीस फक्त वस्त्र बदललं की त्याचे विचार बदलतात. संतांचे वस्त्र हे काशाई वस्त्र असतं, त्यांनी त्याग केलेला असतो. तसाच या खा खाकी वर्दीमधील अधिकाऱ्यांनी देखील त्याग केलेला असतो, कारण की त्यांच्या न रक्ताच्या नसानसामध्ये ही जन जनसेवा ही बिंबलेली असते. अशा पद्धतीने साहेबांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलं, सर्वांना मान सन्मान दिला. आम्ही पत्रकार असतील, पत्रकारांच्या पण बऱ्याचशा समस्या त्यांनी सोडवल्या असतील, आम्हाला समजावून घेतल्या असतील आणि पत्रकारांनी देखील साहेबांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. बऱ्याचशा पोलीस अधिकाऱ्यांचे मित्र हे असतात, परंतु साहेबांचे मित्र मागेच्या ठिकाणी राज्याचे उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आले होते, त्यांनी देखील साहेबांचं कौतुक केलं त्या ठिकाणी. तो कार्यक्रम देखील एक मोठा होता. म्हणजे साहेब फक्त पोलीस नसून एक साहित्यिक आहे, एक कवी आहे आणि जनसेवेचा त्यांच्यामध्ये जो व्रत बिंबलेला आहे त्या पद्धतीने साहेबांनी काम केलेलं आहे. वास्तविक मी जास्त काही व्यक्त करणार नाही, परंतु साहेबांच्या नावामध्ये देव आहे. म्हणजे म्हणतात की नावामध्ये जर काही सार्थ असेल तर तर ती व्यक्ती त्या नावाप्रमाणे काम करत असते.
पोलीस स्टेशनला कार्यक्रम जमल ना?
म्हणजे ते सर्वसामान्यांचे देव होते.
आले का?
पोलीस अधिकारी शक्यतो काही देव नसतात. आपल्या सर्वांना माहीत आहे पोलिसांची प्रतिमा म्हणजे पोलीस हे खूप चांगल्या प्रकारचं काम करतात. प्रत्येकच पोलिसांचं एक वक्तृत्व कर्तृत्व हे प्रत्येकासमोर चांगलं असेल असं पण नसतं. पण या ठिकाणी बरेचसे अधिकारी या कोपरा तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करून गेलेलं आहे. पण त्यामध्ये खरोखर एक आवटे साहेबांचं देखील नाव घेतलं पाहिजे. साहेब ते दिवंगत आहेत, परंतु आवटे साहेबांनी देखील या ठिकाणी सर्व तालुक्यातील ते देखील तुमच्यासारखेच कर्दन काळ होते. आमच्या पत्रकारांचा मान सन्मान ठेवला असेल आणि पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या प्रत्येकच या व्यक्तींवरती गुन्हा दाखल करावा किंवा त्याच्यावरती केसेस दाखल कराव्या अशा वृत्तीचे ते देखील नव्हते. आज मग त्यांचं देखील स्मरण झालेलं आहे. तसं देसले साहेबांनी देखील ज्यावेळेस केबिनमध्ये वाद येतात, भांडणं येतात की बरेचसे अधिकारी सांगतात की याच्यावरती एफ आय आर दाखल करून टाका, काय असेल ते पुढे आपण बघूया. परंतु प्रत्येकाचा समजा विद्यार्थी असतील, अल्पवयीन मुलं असतील, यांच्या संपूर्ण आयुष्य खराब होण्यापेक्षा साहेबांनी त्यांना चांगले कानमंत्र दिले.
मग केबिनमध्ये काय कशा प्रकार केला असेल हे मी स्वतः बघितलेलं आहे की तुला जर पुढचं जीवन जर चांगलं जगायचं असेल तर ह्या ज्या चोऱ्या माऱ्या करतो ह्या सोडून दे. साहेबांनी त्या मुलांना आपल्या मुलाप्रमाणे सांगितलं असेल, म्हणजे ती देखील साहेबांनी ती चांगल्या प्रकारे दखल घेतलेली आहे. त्यामुळे साहेब तुम्ही अखंड महाराष्ट्रामध्ये काम करतात, पण ताई देखील एक चांगल्या प्रकारचं घर सांभाळतात, हे देखील खूप महत्वाचं आहे की प्रत्येक पुरुषाच्या मागे आपल्या अर्धांगिनीचा मोठा हात असतो आणि ताई देखील एक चांगल्या प्रकारच्या संचालिका म्हणून काम करतात आणि गावचं कारभार सांभाळणं काही एवढं सोपं नसतं. तुमच्या आप्पा देखील या ठिकाणी आहे. हे सर्व करून देखील साहेबांचं लक्ष तालुक्यावरती आहेच आहे, पण आपल्या मूळ गावावरती देखील आहे की बरेचसे अधिकारी एकदा महाराष्ट्रामध्ये बदलून गेले की गावाचं काही देणं घेणं नसतं, तर साहेबांनी गावावरती देखील एक चांगल्या प्रकारचे नाव जोडलेलं आहे. आणि अशाच प्रकारची साहेब आमच्या तालुक्यावरती जर तुम्ही एक प्रोटोकॉल आहे, कारण तुम्ही नंदुरबारला जर गेला असाल तरी आम्हाला ते काही अंतर अंतर जर जास्त असेल तर आमच्याकरता जे मनाचं अंतर आहे ते कमी असणार आहे. आपलं शासनाच्या नियमानुसार पदोन्नती होणार आहे आणि साहजिकच चांगल्या व्यक्तींचा कामाचा ठसा असतो, कारण की महाराष्ट्र जे गृहविभाग आहे ते प्रत्येक कामाची दखल घेत असतं. त्या पद्धतीने मी जास्त काही व्यक्त करणार नाही. आमच्या कोळपेवाडी भागामध्ये देखील तुम्ही बऱ्याचशा चोऱ्या असतील, अवैध धंदे असतील, त्यामध्ये आताच अलीकडच्या कालावधीमध्ये जे अवैध दारू धंदे ते देखील साहेबांनी चांगल्या प्रकारचे बंद केलेले आहेत. हे महाराष्ट्रामध्ये या गोष्टी बंद होणार नाही, परंतु ज्याप्रमाणे काम करायचं होतं ते साहेबांनी त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. त्याबद्दल मी आज तुम्हाला त्या शुभकामना व्यक्त करतो. जास्त काही व्यक्त न करता या ठिकाणी आम्ही कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं, सुरेगाव कोळपेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी साहेबांना पुढील आयुष्य निरोगी लाभावं, उदंड आयुष्य मिळावं अशा या ठिकाणी मी मनोकामना व्यक्त करतो.
तसेच शाहीर खरात यांनी पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांच्यावर पोवाडा सादर केला. यावेळी पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर सौ देसले यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत सर्वांचे आभार मानले आहे.
संकट अडचणी सगळीकडे विधी लिखित आहे. ज्या सन्माननीय रामासाठी आपण बावीस जानेवारीची वाट बघत आहे, अशा रामांना सुद्धा वनवासात जावं लागलं होतं, तर आपण पामर आहोत. त्यांचा आदर्श घेताना एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की जर एका इच्छे खातर ते आपलं सर्व स्वराज्य सोडून जाऊ शकतात, तर आपण बदली किंवा इतर गोष्टी घरदार सोडणं किरकोळ गोष्टी आहे. शेताचा जवळचा बांध आपण सोडायला तयार होत नाही, मामाने हाकलेल्या अंगणातली थोडी जागा देखील सोडायला तयार होत नाही. आपण आदर्श नाही करू शकलो रामाचा, पण एक तरी अंश प्रत्येकाने विचार केला की त्याग काय असतो, त्या थोरांकडनं आपण शिकलं तर पोलिसांचे पन्नास टक्के कार्यक्रम संपून जातील.
हे पन्नास टक्के वाद फक्त एवढ्यासाठीच आहे की मी जागा देणार नाही, किंबहुना महाभारत यासाठीच घडलेला आहे, साम्राज्य देणार नाही. परंतु सर्व मित्रांना सांगू इच्छितो, थोडं जर मिनिमाइज केलं रामाकडे आपण जर बघितलं तर महाभारत जे काही आपलं दैव आहे या रामाचा आदर्श आपण शंभर टक्के नाही करू शकत, पण थोडा जरी केला तर पोलीस दलावरचा शंभर पैकी पन्नास टक्के कार्यभार हा आपोआप कमी होणार आहे. आजच्या कार्यक्रमात सर्वांनी माझं कौतुक केलं, मी खूप काम केलं, मी एकटा काय करू शकत नाही, माझ्यासोबत एक टीम असते, वरिष्ठ अधिकारी असतात, तुमच्यासारखे सहकारी असतात, पत्रकार बांधव आहेत, गावातले प्रतिष्ठित नागरिक सरपंच असतात, पोलीस पाटील असतात. हा सगळा टीमवर्कचा प्रकार असतो. आपण काम करत असताना सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याचं एक प्रतीक असतं. एकटा माणूस काहीच करू शकत नाही, हे सर्व मिळून आपण केलेलं आहे. कोणीतरी एक सूत्रधार असावा लागतो, म्हणून आम्ही एक सूत्रधार असतो. बाकी सर्वांच्या यामध्ये प्रत्येकाचा आपला वाटा असतो. माझे अंमलदार असतील, माझे पोलीस कर्मचारी जे असतील या सर्व विभागातले पी एस I असतील आणि या सर्वांबरोबर पोलीस पाटील खांद्याला खांद्याला लावून काम करतात. पत्रकार बांधव आमची वेळेवर दखल घेतात, जनतेपर्यंत आमच्या बातम्या पाठवतात. कधी कधी आमच्या चुका होतात, त्याच्यावर ते पांघरून न घालता त्याच्यावर उरफडे मारतात. त्याचा निश्चित आम्हाला आदर फायदा होतो की आमच्या सुधारणा करतो, कारण की हे काम त्यांचं आहेच की त्या भूमिकेचं त्यांनी आजपर्यंत आम्हाला सर्व कामं आणि त्या कामाच्या वेळोवेळी दिलेली प्रसिद्धी, त्या माध्यमातून देखील लोकांनी आमचं प्रेमाचं कौतुक या ठिकाणी केलेलं आहे. त्याचं क्रेडिट मी माझ्या पत्रकार बांधवांना पण देतो आणि सर्व गावकऱ्यांना पण देतो. माझ्या सहकारी, माझे पी एस I असतील, सर्व माझे अंमलदार असतील. आणि आजच्या सर्व सत्कारानिमित्त मला या ठिकाणी खूप सत्कार झाला, तर वेळ सुद्धा या ठिकाणी डिस्टर्ब होत गेला. एक तासापासून हे चालू होतं, पण तरी देखील आपण थांबलात. जे लोक या ठिकाणी येऊ शकले नाही त्यांचं देखील प्रेम आहे. एक दुःखद घटना गावात घडलेली आहे, त्याच्यामुळे काही लोकांना जावं लागलं, तरी ते लोक इथपर्यंत पोहोचून गेले, त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. आणि जे या ठिकाणी आलेले त्यांचं देखील आभार मानतो. अशी गरज नाही की प्रत्येकाने सत्काराला आलंच पाहिजे आमच्या. त्यांचं प्रेम मला सकाळपर्यंत मेसेज येतील, मेसेज चालू आहे. हे किंबहुना तुमच्यापेक्षा चार मेसेज टाकतील ते मला, तुम्ही एकच टाकला पण ते चार टाकतील मला रात्रभरामध्ये. पण हा प्रेमाचा भाग असतो. जे असेल ते आपण जेवढं सांभाळायचं असतं. जगातलं सगळं सोनं आपलं नाहीये, आपण महान पुरुष नाहीये, आपल्याकडनं चुका घडू शकतात. प्रत्येक व्यक्ती हा चुकीला पात्र असतो. देव देखील चुकले तर माणूस चुकणारच आहे. अशा चुकीतल्या काही चुका घडलेल्या असतात कळत न कळत, त्या आपल्या व्यावसायिक दृष्टिकोनातनं, नोकरी दृष्टिकोनातनं, त्या देखील मी काही लोकांकडनं क्षमा स्वीकारेल की बुवा आपलं चुकलं असेल तर आम्ही ती सुद्धा माफी मागू शकतो. कारण राम जर काही चूक नसताना वनवासात जाऊ शकतो तर आम्हाला माफी मागणं म्हणजे किरकोळ गोष्ट आहे. काही कळत न कळत मन दुखलं असेल, माझे कर्मचारी असतील, अंमलदार असतील, पोलीस पाटील असतील किंवा कार्यकर्ते असतील शहरातील, गावातील, या सर्वांचा या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो.
आज मला समजलं, माझी नेहमी तक्रार असायची की साहेब वेळ देऊ शकत नाही, पण आज मला समजलं की साहेब सगळ्यांना न्याय देण्यासाठी जे धडपडत होते, तर एवढ्या गर्दीने आपण इथे आला आहात, तर आज साहेबांनी मला आपण जे इथे उपस्थितीत दाखवले आहे त्याच्यावरनं मी आज गप्प झालेले आणि आपलं प्रेम मी आज माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहे. आणि साहेबांनी महिलांना नेहमी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सुरुवात म्हणजे आमच्या घरापासून केलेली आहे. साहेबांनी मला सक्षम बनवलं आहे. सक्षम असं नाही बनवलंय, साहेबांनी माझ्या कुठल्याही कारभारात मी नेतृत्व करत असताना साहेबांनी माझ्या कोणत्याच कामात ढवळाढवळ केली नाही. मला स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार दिला. साहेब जर माझ्या प्रत्येक कामात लुडबुड केली असती किंवा त्यांनी त्यांनी जर माझ्या प्रत्येक कामात भाग घेतला असता तर मी सक्षम बनू शकली नसती. तर आज सक्षमीकरणाचं उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या घरापासून आहे. साहेबांनी एका मला सक्षम बनवल्यामुळे मी माझ्या गावातल्या तीनशे महिलांना सक्षम बनवलं आहे. आणि नेहमीच साहेब महिलांचा आदर असला, तळागाळातील म्हाताऱ्या, वृद्ध वय महिला असल्या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आणि जर सर्वांनी असं रोज सगळ्या महिलांना सन्मान केला तर मला वाटतं की महिला दिवस साजरा करायची काही गरज पडणार नाही, रोजच महिलांचा सन्मान होईल. आणि साहेबांचं सगळ्या गोष्टींवर बारीक लक्ष असतं. साहेबांनी मला एवढ्या बारीक गोष्टी शिकवल्यात की जेव्हा मी गावात नेतृत्व करायला गेली सुरुवातीला तेव्हा सांगितलं की माझं गाव आहे, साहेबांचं गावावर अत्यंत प्रेम आहे. आणि साहेबांनी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये तू साहेबाची बायको नाहीस तर तू गावात जाताना मोठ्या डोक्यावर पदर आणि मोठ्यांचा आदर हे मला दिसलं पाहिजे. आणि साहेबांनी मराठी शाळेत साहेब शिकलेले होते, जिल्हा परिषद शाळेत शिकलेला विद्यार्थी सुद्धा एक अधिकारी बनू शकतो याचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. म्हणून मी काम करत असताना साहेबांनी मला सांगितलं होतं की आधी सगळ्यात आधी प्राधान्य जर द्यायचं असेल तर शिक्षणाला दे. तर आम्ही जिल्हा परिषद शाळेची अत्यंत बिकट परिस्थिती होती, तर आम्ही पहिलं काम शिक्षणासाठी साहेब म्हटले की तुझे मुलं कॉन्व्हेंटला शिकू शकतील, पण माझ्या गावाचा जे गरीब लोक आहेत, शेतकरी कुटुंब आहेत, त्यांचे मुलं कॉन्व्हेंटला जाऊ शकणार नाही, म्हणून तू आधी शिक्षणाला प्राधान्य दे. चौदा वित्त आयोगातनं मी पहिलं प्राधान्य शिक्षणाला दिलं. आज आमची जिल्हा परिषद शाळा डिजिटल शाळा आहे आणि जिल्ह्यामध्ये आमच्या शाळेचं नाव आहे. साहेबांनी मला साहेबांचं मार्गदर्शन असल्याने माझ्यात खूप डेअरिंग झाली. मी फक्त एक गृहिणी होती. साहेबांनी मला असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, पण मी म्हणेल की प्रत्येक यशस्वी स्त्रियांमागे सुद्धा पुरुषांचा हात असतो आणि ते साहेबांनी सिद्ध केलं आहे.